कमीत कमी सात राज्यांवरती मराठी मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती. आपण उमेदवारी मागण्यास काय गरज नाही. माझं म्हणणं आहे, उद्या उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती, तुम्हाला कुठून उभं राहायचंय. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने जर वागलं तरच भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही. प्रत्येकाला संधी दिली तर तिथं धोका होईल. हे न करता उदयनराजेंनी स्वतः महाराजांनी उद्या उद्या उमेदवारी डिक्लेअर करावी. जनता तुमच्या पाठीमागे आहे आणि सदैव आहे. कोणाची वाट बघण्यात काही अर्थ नाही. जर पहिल्या यादीत तुमचं नाव येत नसेल तर ती महाराष्ट्राची शर्मेची बाब आहे. उदयनराजे असतील, अगदी शिवेंद्रराजे असतील, दोघांनी फसवण्याची भूमिका झालेली आहे. तर ती फसवेगिरी आता न होऊन देण्यासाठी उद्याला महाराजांनी उमेदवारी स्वतः डिक्लेअर करावी अशी छत्रपतींना माझी विनंती आहे आपल्या सर्वांतर्फे.
काय बरं का तात्या?
आणि महायुतीनं महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार. जसं कोल्हापूरमध्ये झालं, महाविकास आघाडीने छत्रपतींनी सांगितलं तुम्ही तुम्ही चॉईस करा, तुम्ही कुठल्या पार्टीत उभं राहणार आहे. त्या पद्धतीने महायुतीने सांगितलं पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार आहे. तुम्ही राष्ट्रवादीत उभं राहणार, शिंदे गटात उभं राहणार, हे नाही चालणार. तुम्ही राज्यभर राजकारण त्यांच्या जीवावरती करणार आणि इथं त्यांना अडकून ठेवणार, तसं नाही. तर उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करावी एवढंच मी म्हणतो.
मतदारसंघातल्या भाजपच्या असणाऱ्या कार्यकारिणीच्या नियमावलीप्रमाणे सहा विधानसभा प्रमुख आहेत. सहाची सहा विधानसभा प्रमुखांना वेगवेगळी शिष्टमंडळं आज जाऊन भेटलेली आहेत. त्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून कराड उत्तरचे मनोजदादा घोरपडे असतील, आमच्या कोरेगाव विधानसभेचे मान्य नामदार महेशदादा शिंदे असतील, अतुलबाबा भोसले दक्षिणेचे असतील, वाईचे मदनदादा भोसले असतील आणि विक्रमबाबा पाटणकर पाटणचे असतील, असे सहाहीची सहा विधानसभा मतदारसंघाच्या प्रतिनिधींची भेट घेऊन सहाही विधानसभाच्या तात्या त्यांनी पत्र देऊन महाराजच आमचे भाजपचे एकमेव उमेदवार असतील अशी लेखी पत्र दिलेली आहे. असं असताना हा एक पडलेला प्रश्न आहे की मग भाजपच्या कार्यकारिणीकडून राज्याला किंवा केंद्राला निगेटिव्ह रिपोर्ट गेलाच कसा? त्या त्या रिपोर्टची उहापोह झालाच पाहिजे. म्हणजे कथनी आणि करणीत भेद करणारा फितूर कोण आहे हा शोधून काढलाच पाहिजे.